नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिकांची लोकप्रियता ही दर आठवड्यात येणाऱ्या TRPच्या आकडेवारीवरून ठरवली जाते. गेल्या 3 वर्षापासून सायली अर्जुनची ठरलं तर मग मालिका TRPमध्ये अधिराज्य गाजवत आहे. तर झी मराठीवर सध्या कमळी अव्वल स्थानी आहे. 11 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर या कालावधीत कोणत्या मराठी मालिकांना सर्वाधिक TRP मिळालाय याची आकडेवारी नुकतीच समोर आली. या यादीत पहिल्या 5 मालिका स्टार प्रवाहाच्या आहेत. त्यामुळे TRPमध्ये पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या मालिकांचा दबदबा पाहायला मिळाला. ठरलं तर मग 5.3 रेटिंग, घरोघरी मातीच्या चुली 4.7 रेटिंग, कोण होतीस तू काय झालीस तू 4.5 रेटिंग, नशीबवान 4.4 रेटिंग, लक्ष्मीच्या पावलांनी तूही रे माझा मितवा 4.2 रेटिंग. याशिवाय लग्नानंतर होईलच प्रेम, याड लागलं प्रेमाचं या मालिकांना अनुक्रमे 4.1 आणि 3.8 इतका TRP मिळाला आहे. तर झी मराठीवर कमळीने अव्वल स्थान मिळवलं आहे. यापाठोपाठ हर्षदा खानविलकरची लक्ष्मी निवास मालिका दुसऱ्या स्थानी, तर तेजश्री प्रधानची विण दोघातील तुटेना ही मालिका झी मराठीवर तिसऱ्या स्थानावर आहे. तेजश्रीच्या मालिकेच्या TRPच्या तुलनेत आधीपेक्षा वाढ झाल्याचं दिसत आहे. कमळी 3.7 रेटिंग, लक्ष्मी निवास 3.4 रेटिंग, विण दोघातील ही तुटेना 3.3 रेटिंग, तारिणी 3.0, देवमाणूस 2.8. आता विण दोघातील ही तुटेना या मालिकेत स्वानंदी आणि समरची लग्नघाई सुरू आहे. त्यामुळे या विवाह भागांना प्रेक्षक कसा प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान स्टार प्रवाहावर आजपासून काजळमाया ही नवीन मालिका सुरू होणार आहे. त्यामुळे वाहिनीने 2 मालिकांच्या वेळा बदलल्या. आता ही नवीन मालिका ओपनिंग TRP किती आणणार ही जाणून घेण्यास प्रेक्षक उत्सुक आहेत.